अगं तू नाही चांगला डबा.
दिलाय मी तो उभ्या करीचा.
काय करायचं तुझं?
ते केक घालायचा ते. चॉकलेट दिले का गौरी त्या पुरीला?
हेमंतच्या खिशात दिलं.
दे ना.
यांना घे ना ए, तिकडे घे ना चॉकलेट नवरा.
आहे का ताई चॉकलेट? दे ना मग. त्या ते ठुले वाड्यावर त्यांना वर.
बरं तुला एवढं तुला
ताई ते तुरीचं बी पार तू उद्या आठवणीने लावून दे बरं का. तुला गवारीचं बी दिलं तर तुरीचं दिलं पण तुम्ही काय लावते नाही केव्हा.
आहे आता लावायला भुईमुगाच्या कडेला लावून ती गव्हात.
लावले.
मम्मी, याच्यातले थोडे ते म्हणतात नको, पिशवीत घ्या.
कंची तुरे ढवळी नाही ग.
गेवली मामीला म्हणा वाड्यावर देता येईल काय ते एवढं.
म्हटलं कंची तुरे.
आप्पादादांचं आगमन झालंय. आप्पादादा म्हणत आहे नमस्कार ताई. आप्पादादा बघा आलोय आज घरी.
आता काय वेळ दाखवा दाखवा. सुन बाई बघून घ्या.
आप्पादादा बड्डे होता आज राजचा आणि आलोय घरी. संत आता येळकोट येळकोट जय मल्हार जय शिवराय. धन्यवाद संत दादा. संत दादा बघा आमचं साधं घर आहे असं. तर घर बघून घ्या. हे बघा हे आमची आई, हे बघा इथं गौरी आणि असं आहे संतोष दादा साधं घर.
हा, याच्यात एवढं सांगून काय ना पोरांना राहू द्या.
बोले मांजरे आता तिशी घेऊन आले बाजार.
कोणाचा वाढदिवस? राजचा वाढदिवस आहे मुलाचा आपल्या. ताई दादाला बोलव इकडं.
कोण
दाद्या,
हा तो संतोष दादा आहे काय? दादू या म्हणते इकडे या.
दाद्या,
नमस्कार आई.
दादा तू सापडली का पिशवी?
हे बघा आई इथं बसेल.
हे मग
आपण त्या वाड्यावर कोण आहे? वाड्यावर शेतकरी, ज्यांच्या वावरात वाडा आहे तेच. धन धनगर समाज ब्लॉग.
एका याला पिशवी नाही ना पिठाला.
नाही मोठ्या गोण्या पार केलं तुम्ही चोर नाही.
धन्यवाद. जय मल्हार.
बाजरीची आहे का?
राज तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा एका बाजूची बरं.
बघा संतोष दादा हा राज आहे आणि हा त्याच्या मामाचा मुलगा आहे हेमंत.
मग याच्यात नेऊ गवत जा मग.
हेमंत आणि राज इकडे बघा दोघं इकडं. उजडा तोंड कर ना,
त्याला बंद नाही ना पण ती डिक्की डिक्की नाही.
उजडा करा तोंड. हे बघा हा राज आहे आणि हे बघा हा हेमंत आणि ही गौरी.
तू चॉकलेट त्यांच्या पिशी धर ना.
त्यांना दिले हे ते वाड्यावर घेतलं.
अपेक्षा ताई म्हणत आहे दे हॅपी बर्थडे राज. हा
राज इकडे बघ ना, इकडे बघ. या का ही फॅमिली आमची. <laughs> हे दोन बच्चे कंपनी.
तुम्ही असं असं करा ना तिकडं.
हम्म.
हां असं. हे बघा इकडचं हेमंत, तिकडं गौरी, त्यांची मम्मी आणि राज.
आज राजचा बर्थडे होता माझ्या.
अपेक्षा ताई, अपेक्षा ताई डावखर.
असं
धन्यवाद धन्यवाद. संतोष म्हणताय हाय राज, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
बरोबर का मग याच्यात बाई
आपा म्हणताय हॅपी बर्थडे राज.
भाकरी
हे बघा राज बसला आता खाली.
आता याच्यातही नाही बसायचं.
दादू
धन्यवाद म्हण ना.
धन्यवाद मामा. हा.
नाही बाजरीचे नाही ना खाली शिळी भाकरी बाजरी.
आपा म्हणताय हॅपी बर्थडे राज.
एवढी कर टोपल्यात राहू दे ना तो.
संतोष म्हणताय बरं ब बंधू मयुरी दिदीची लाईव्ह चालू होते मी
अरे बाई, खांद्याला दे ना ग त्याला काही घातलं.
एक चपाती टाकलं.
आता.
घातली ना.
हो हो चालते. हिंदवी ना, हिंदवी हिंदवी ब्लॉग <clears throat> त्या मयुरी ताई ना. काळो आहे हो का काळो दादा? धन्यवाद धन्यवाद काळो दादा, धन्यवाद काळो दादा. बघा घर आपलं हे असं घर आहे बरं का.
पिशवी देऊ का?
हे असं घर आहे, एक नंबर फॅमिली. हे बघा, हे असं साधं घर आहे.
बरं नका होईल तर ते भरत आहे.
नाही प्रणव अँड मम्मा. हो हो बरं, ते ते पण आपल्याला आम्ही आज त्यांच्या लाईव्हवरती. आपण म्हणता एक नंबर फॅमिली आहे. बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा.
तो मसाल्यात घालता येईल ना मसाला. नाही का बाई? घरी बा पकड.
आता लाईव्ह चालू आहे, तिथं कमेंट केली आणि इकडं आलो. हो का?
बिस्किटचा पुडा याच्यात घातलाय बरं का.
तो पिलूला चालवलाय मी.
चालतंय चालतंय संतो.
बाळा
आज आता ना आम्ही वाड्यावर निघणार आहे. आम्ही आलो होतो घरी, त्याच्यामुळं आज काही यायला जमणार नाही लाईव्हवर कोणाच्या. पण नक्की त्यांना विचारा तिकडं त्या ताईंच्या बरं असतो मी.
बाळा हे बाळा धर तुला नाही भाऊ नाही घे ना.
नाही.
घेवाला मग
तुझ्याच मम्मीने आणलेत पण घे खायला होईल.
भरतो ते.
छकुला एक देवाला एक तू काय.
कुठे घालायला खाली जवळ.
धर मग.
ती पिशवीत ते जरा.
काळोदा म्हणते वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा राजभाऊला.
अगं मला
हे
Thank you.
लाग.
बघा राजभाऊ इथे. संतोदा म्हणता आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन आलं म्हणून लगेच इकडे. हो चालते चालते, धन्यवाद संतोदादा. सविताताई म्हणते दादा वहिनी नमस्कार, शुभरात्री. सविताताई बघा आलोय घरी, असं साधं घर आहे आपलं, बघून घ्या सविताताई.
पप्पा ते कुठे रे?
सविताताई बघा ही गौरी बरं का. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद ताई.
Gauri हा बाईला मला थोड्या मिरच्या दे मम्मीला.
बाई बाई. मम्मी मम्मी बाय
काळोदा म्हणताय बाय बाय. चला बाय बाय. आपण फक्त आता आहे ना पाचच मिनिट अजून लाईव्ह घेणार आहे. जायचे काळोदा वाड्यावर, आम्ही आलो होतो पाहुण्यांना ठेवून, ते शेजारी आहेत.
काळू दादाला पोरं दाखवा ना दोन्ही.
नेत्रा क्वीन कोण आहे रे?
मिरच्या हवली माझी दोन्ही.
का रे?
हा
ऐ
मम्मी नेत्रा.
हं?
नेत्रा नेत्रा क्वीन,
हा हाय होय.
नेत्रा क्वीन
हा आहे ना बोल काय म्हणते ते.
कोण आहे पण?
आहे ते ताई
धन्यवाद नेत्रा नेत्राताई. सागरदादा म्हणत आहे नमस्कार.
तुम्हाला होय.
आप्पादादा म्हणत आहे हॅलो. प्रेम शिंदे धन्यवाद. सविताताई म्हणत आहे दादा तुमच्या मुलाचा वाढदिवस आहे का? हो सविताताई. हे बघा राज याचा वाढदिवस होता आणि हा हेमंती.
हे बघ एवढी मिरची पावडर आहे पण याचा पोळ्यातच गोड लागा ना. काय झाले?
का बरं?
कन्या कोणाची छान कटवायला लागते.
चा चा- ही गावठी मिरची का ती?
मग आपली कुठलेली गोडच नाही फेकूनच द्यायला लागेल.
का बरं असं होईल? आपल्याला घेऊ का?
पण कसं आहे करते तर कानूनच गोड नाही हा?
सुक्कीला टाकायला होईन ना, सुक्की भाजी केल्यावर.
पार कसे करतो गोडच नाही.
पण काय प्रॉब्लेम झालाय का? कोणी बदली दिली तिथून तुम्हाला?
हा, एवढे दिवस खाली आपण काय ती
बाळाचे मी दादून
सागर दादा म्हणताय हॅपी बर्थडे राज.
ती गोलपट काढली
नेत्राताई म्हणताय हॅपी बर्थडे. सविताताई म्हणताय राज तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नका मग एवढ्या ओले कुठल्या नेता येईल, कुठल्या नेता येईल मग.
धन्यवाद नेत्राताई, धन्यवाद सविताताई.
आणि मग काय मी ते म्हणलं बरोबर आणून देऊ.
निवेदिताताई, निवेदिता ताई दादा हाय जय बाळूमामा.
नको बाळा तुला घे. ते लागल.
निवेदिता ताई धन्यवाद बरं का. चिरई का रे,
ती काय गरज पडली होती.
हा निवित आहे.
चिरई दादाच्या मंडळीचं नाव आहे निवेदिता, निवेदिता पाटील त्यांची I D ना.
हा हम्म हम्म.
धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. चला सगळ्यांनी लाईव्ह लाईव्हला लाईक डन करून घ्या.
दादू देते पैसे पप्पाला, मग काय करू त्याचे तारमळे म्हणतो.
राहू दे मला,
हा
बाबाकडे देतोय तो बाबाकडे आणि नीट ठेव.
राहू दे बाबा ठेव.
माय कधी इकडचं परवा दिवशी जाऊ आपण साखर, तसेच जातात पैसे खर्च.
आता काय करायचं सापडलं त्यांना?
त्याला बाळी करायची बाई, ते
बाळीला किती पैसे लागत का एवढ्या पैसे नव्हती बाळी होणार.
बाळबिळी नको करू, बाई कधी बा ते बाबा कधी.
मोरदे लागून
सविताताई म्हणत आहे वहिनी नाही आल्या का दादा? हो वहिनी पण आलेल्या आहेत. राणीताई म्हणत आहे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा राज.
सात हजार लागत आहे.
धन्यवाद राणीताई. आप्पादा म्हणत आहे केक चॉकलेट आईस्क्रीम चे कोण पाठवले.
त्याची साखळी तुटली
सर्व झाले म्हणा.
बर का.
धन्यवाद धन्यवाद.
मी काय म्हणते, त्याची साखळी तुटली मग ती देते मोडून.
हा
नाही नाही मोडू नको काहीच नको का बाळी नको करू, राहाय तेच राहू दे.
हा कर करणार आहे मी.
टाक नको मोडू म्हणा बाबा.
तुटली मातीचं काय करतो, जाईन तशीच
आरोहीताई आलेल्या आहेत. आरोहीताई आज राजचा बड्डे बरं का. आरोहीताई
अं, नमुनेवारी जाईन तशीच हारून बिरून
बोल रे.
नमस्कार आरोही आत्या, हाय.
आरोहीताई आज नेमक्या दिवशी आल्या बघा. इथं गौरी बसलेली, इकडं गौरी, इथं राज आणि इथे हेमंत आहे.
होते तिचे काय चालतं तिथे.
ते म्हणते मोडू नको ख- साखळी.
त्या साखळीत काय फक्त मजली ते पदार्थ चांदीचे, बाकी सगळं लोखंडी.
वाढदिवसाच्या शुभेच्छा राज. हा तुला कळालं लगेच लोखंडी.
लाईव्ह चालू आहे,
पाहिली का तू?
हारू नका.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा राज.
तिथे ते मधले राहते का अख्खं काळे.
मला पण केक पाहिजे. अरे ताई केक डब्यात भरलाय, आता पार्सल चालवलाय.
राहिलाय
दाखव रे दादा.
तुला बघते.
हाय गौरी. चिरई दादा म्हणत आहे जीवनरूपी सागरात सुखदुःखाच्या लाटा सुखी संसारात निवी
देख बाई.
मामाच्या पोरीला चालवलाय म्हणा बरोबर.
निविताईचा अर्धा वाटा. हो का, बरोबर बरोबर. धन्यवाद आमच्या निविताईचा अर्धा वाटा. आरोहीताई बघा डब्यात केक पॅक केलाय,
तो पैसे घेऊन पुढे झाले तसे जाते नमुनेवारी.
दिसतोय का? हे बघा डब्यात त्याच्या मा मामाच्या मुलीला चालवला हा केक. कडीचा डब्बा आहे हा आणि त्याच्यामध्ये पॅक करून चालवला बघा केक.
काय
माझ्या पडले.
निवेदिता ताई हसत आहे. निवेदिता ताई काय झालं? आमच्या चिरई दादांनी नाव घेतलं, उखाणा घेतला म्हणून तुम्ही हसताय का? वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप शिकून मोठा हो, मम्मी पप्पाची स्वप्ने पुरे कर. हे बघा आरोहित आहे बघा तुमचा बाचा, आणि हे त्याच्या मामाचा मुलगा आहे हेमंत. राहुल दादा म्हणत आहे जय मल्हार जय बाळूमामा. चिरई दादा म्हणत आहे राणे आणि हसत आहे.
पिशवी कॅरी बॅग त्याच्यात घाल ना बिस्किट.
आरोहित म्हणत आहे नाही मला पण पाहिजे केक.
मी आता आणले ना.
हो आरोहित या ना मग केक खायला या. हो आहे. राणीताई म्हणत आहे वहिनी हसत आहे. आशिष दादा म्हणत आहे हॅपी बर्थडे राज दा राज बेटा.
हा ते
आरोहिताई म्हणत आहे मी नाही केक खाल्ल्याशिवाय जाणार. ओके ओके आरोहिताई नक्की या, केक आहे शिल्लक आहे तुमच्यासाठी. परत एक आणू राणीताई केक. आपल्या आमच्या गावात मामांचंच दुकान आहे केकचं, केक शॉप आहे. तिथं आपल्याला रात्री तुम्ही फार दोन वाजता पहाटे चारला जरी आला तरी तुम्हाला केक भेटेल. या तुम्ही निघा चला, केक भेटेल तुम्हाला. आशिष दादा म्हणताय पप्पू दादा वहिनी नमस्कार. आशिष भाऊ म्हणत आहे लाईक डन. राणीताई म्हणताय ओ आशिष दादा. निवेदिताताई म्हणत आहे राणी. आशिष दादा म्हणताय राणीताई नमस्कार. आरोहिताई म्हणत आहे बर्थडे आहे आज रातचा, जल्लोष साऱ्या गावाचा. धन्यवाद. अरे बापरे. धन्यवाद ताई. निवेदिता ताई म्हणत आहे बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं. राणे मी मुंबईचा आहे, जेवतोय आम्ही. राणीताई म्हणत आहे वहिनी कशी आहे. निवेदिता ताई म्हणत आहे जय बाळूमामा जय बाळूमामा. चिरईदादा म्हणत आहे परी घरी आला आहे का?
वहिनी म्हणा आता मेकअप बरी
हो चिरईदादा घरी आलोय आज. आज काय जेवण आहे स्पेशल? काहीच नाही आरोहिताई, बटाट्याची भाजी आणि चपाती होती आणि शेव आणि भात राईस.
शेव काय आता सामान त्याच्यातून घेतलं बाजरीचं कुठे
राणीताई म्हणत आहे एक व. निवेदिता ताई म्हणत आहे बाळूमामाच्या नावानं चांगलं, बाळूमामाच्या नावानं चांगलं.
हे का
धन्यवाद ताई.
हा
मीच दिलेत त्याला.
खायला
याच्यात ठेव रे तुझे
नाही त्याच्यात.
आणि चॉकलेट पण याच्यात छोकूला होईल ना आपल्या.
गौरी आहे. गौरीने बघ आता युनिफॉर्म चेंज केलाय.
चॉकलेट ना
राणीताई बघून घ्या गौरी.
चॉकलेट दे ना त्यांना.
आणि राणीताई घर बघून घ्या, आमचं असं साधंच आहे.
टाकायचं हम्म, त्याच्यात
तर एक लाईक डन करा फक्त. आशिष दादा म्हणताय निवेदिताई नमस्कार. आशिष भाऊ चिरई दादांच्या मिसेस आहेत बरं का निवेदिता पाटील. या आपल्या ताई आणि चिरई दादांच्या मिसेस आहेत त्या. बाळूमामाच्या नावानं चांगलं.
आता मला एवढं नियमच कसं तर बाळा. हे दोन पिशवी आहे ना माझ्याकडं आणि ही आहे.
पिठाचं घालायचं
माझ्याकडे चला काहीतरी.
कशात
गव्हाच्या पिठाचं घालायचं.
राणीताई म्हणत आहे आशिष दादा गप्प बसा का हसत आहे, तोंडाला हात लावलेला आहे राणीताई.
नाही तर मग एकत्र घाला सगळं.
आपलं दोन पाय करून बसता येईल नाही का?
हा.
आणि वरच्यावरच द्यायची तरी उद्या खाद्य आहे.
चिरदादा त्या वाड्यावर कोण आहे? वाड्यावर दादा शेतकरी ज्या- ज्यांच्या वावरात वाडा आहे ना त्यांनाच ठेवले वाड्यावर बसून.
खाद्य नाही पाहुणे पाठव ना गहू दे तिथं.
तर आता लगेच आता चिरदादा लाईव्ह बंद करणार आहे बरं का.
नाही वाळत घातलं मला लय राग आला तोंडात
निवेदिता म्हणताय जय मामा नमस्कार, एक नंबर आहे हो दादा घर.
लय गाणे.
जास्तीन ना.
हो राणी ताई, साधंच घर आहे आपलं, जसं आहे तसं आहे.
थोडीफार काहीच नाही, खडा सुद्धा नाही त्यात.
राणीताई बुलेट बुलेट साधंच घर आहे आमचं.
हा.
आता मी पण मेकअप चेंज केलाय माझा, जायचंय आता वाड्यावर निघायचंय परत.
तोंडाला लावली.
चिरई दादा म्हणताय ओके ओके, काय झाले?
म्हणलं दाखवा आपलं घर.
अरे ते म्हणताय माझं पण आयुष्य तुला लागू दे राज, मोठा हो श्री स्वामी समर्थांच्या चरणी.
ते टोच डोक्याचे कुठे राज टोचले.
धन्यवाद धन्यवाद. वहिनींना दाखवा ना दादा.
टोपी कुठे आहे बाळा? पप्पा पप्पाची टोपी दिली का बाळा?
इधर आरोही ताईंना बोलायचं बरोबर.
त्याच्या पप्पाच्या मागं आला रे, ते टाकून गेला.
घरी आले म्हणते
बोला बोला ना ताई.
घेतली का आता तरी? आता घेतली का टोपी?
जा मग लवकर. हो निघायचंय आता. हे बघा मला बघितलं का, मी आता साडी बदली केली, इथं बदली केली होती.
मामी तू
बाळूमामाच्या नावाने चांगलं चांगलं.
नाही नाही ते डोक्याला आहे
चला बाय, आता निघतोय वाड्यावर.
तेव्हा तुला दे ना.
आहे डोक्याला उपर नाही.
मा उपर शाला कुठे?
गौरीताई नमस्कार. गौरी अशी मामा संग बोल एक मिनिट.
नमस्कार आशिष मामा.
<laughs> चला निघतोय आता. वहिनी आणि बघत आहेत. आता थोड्या वेळ बड्डे पुरती साडी बदली केली ती, आता निघायचंय बरं का. भाऊन ते निघलेत. चला बाय सर्वांना, मग पुन्हा भेटू उद्या संध्या सकाळच्या लाईव्ह मध्ये.
कान टोपी कुठे आहे?
चला रामकृष्ण हरी.